पावसाचं पाणी जमिनीत साठवून भूजल पातळी वाढवण्यासाठी जलशक्ती अभियानाच्या माध्यमातून लोकसहभाग वाढवण्याची आवश्यकता आहे, असं भारत सरकारच्या माहिती आणि तंत्रज्ञान मंत्रालयाचे सहसचिव तसंच जलशक्ती अभियानाचे वर्धा जिल्हा नोडल अधिकारी संकेत भोंडवे यांनी म्हटलं आहे. जिल्ह्यातल्या सर्व शासकीय इमारतींवर जलपुनर्भरण अर्थात रेन वॉटर हार्वेस्टिंग अभियान राबवण्यात यावं, असं आवाहनही त्यांनी यावेळी केलं. वर्धा जिल्हाधिकारी कार्यालयात जलशक्ती अभियानातल्या विविध विकास कामांबाबत आढावा बैठक झाली, त्यावेळी ते बोलत होते. जलशक्ती अभियानाची यंदाची संकल्पना कॅच the rain, नारी शक्ती से जलशक्ती अशी असल्याचं त्यांनी सांगितलं. शेती आणि पिण्यासाठी पाण्याची नितांत गरज असून वातावरणामधला बदल, पावसाची अनियमितता यामुळे भविष्यातलं पाणी संकट बिकट होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे आतापासूनच पाण्याचा प्रत्येक थेंब साठवण्याची आवश्यकता आहे, असंही यावेळी भोंडवे म्हणाले.
सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर पूर्ण जे 4-5 महिने आहे त्याच्यामध्ये कसं वर्धा जिल्ह्यामध्ये जे चांगलं काम झालेलं आहे ते पुढं नेता येईल आणि बऱ्याच डिपार्टमेंटचे जे छोटे छोटे प्रोजेक्ट्स आहेत ते रिव्ह्यू केले गेले आणि कार्ययोजना करायसाठी कलेक्टर साहेबांना एक रिक्वेस्ट केली आहे, ती ते आल्यावर ऑर्डर काढतील आणि सगळ्यांना घेऊन आम्ही हे काम पुढं नेऊ.